बघा मंडळी, पाण्याची पातळी बघा किती वाढली ते. ते खांब पण दिसत नाही पुलावरचे. पुलाच्या वरती 2 फूट जवळजवळ ते खांब आहेत, ते पण आता पाण्यामध्ये बुडले, म्हणजे एवढा फोर्सने पाणी चाललंय. आणि इकडच्या बघा, इकडच्या देखील मित्रांनो पुलावरून पाणी चाललंय. काय बघा, आमच्या नदीला महापूर आलाय, खतरनाक पाणी बघा कसला फोर्सने चाललाय. हे बघा मंडळी, कसला चाललाय बघा फोर्सने पाणी एकदम. पूल कुठे आहे दिसतच नाही. काय परिस्थिती आहे बघा मित्रांनो आमच्या कोकणात. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, कोकणात सध्या मित्रांनो जोरदार पावसाळा सुरुवात झाली आहे आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघताय चिराग आहे. तर मित्रांनो आज उद्या आणि परवा म्हणजे 3 दिवस ना मित्रांनो रेड अलर्ट आहे. रत्नागिरी, रायगड आणि सर्व मित्रांनो पट्ट्याला खूप जोरदार पाऊस पडतोय, अगदी मुसळधार मित्रांनो पाऊस पडतोय. कालच्या रात्रीपासून खूप काल रात्री तर खूप जोरदार पाऊस पडला आणि मित्रांनो पाऊस जोरदार पडला ना की आमच्याकडे मित्रांनो पूर परिस्थिती होते आणि मित्रांनो पुलावरून पाणी जातं. तर सर्व मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर मंडळी आपण प्रथम जाणार आहोत आमच्या गोठणीवरती जाणार आहोत. तिथे मित्रांनो मोठा पूल आहे, तरी देखील मित्रांनो त्या पुलावरून पाणी जातं, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आणि नंतर दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतं. व्हिडिओ कुठे स्किप करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आता पाऊस देखील मित्रांनो हळूहळू लागतोय, म्हणजे एवढा जोरदार पाऊस नाही, बारीक बारीक आहे. आणि मगाशी तर मित्रांनो खूप जोरदार पाऊस होता. चिराग हा शाळेला सुट्टी होती ना, आणि तिथं चिरागला शाळेला सुट्टी होती आज, सर्व मुलांना शाळेच्या मुलांना सुट्टी होती. तर मी आता कामावरून आलोय आणि म्हणलं चिरागला बोललो जाऊया आपण नदीवर, बघूया काय परिस्थिती आहे. खूप मित्रांनो भयंकर परिस्थिती आहे, आणि पुलावरून पाणी जातोय मित्रांनो. सर्व मित्रांनो इकडच्या म्हणजे आमच्या वाडीतून दुसऱ्या वाडीकडे जाण्यासाठी मित्रांनो मार्ग सर्व बंद झालेले आहेत. सर्व तुम्हाला दाखवतो आता. खूप आता आम्ही चाललोय गोठणीवरती. हा बघा दोन्ही पुलावरून पाणी चाललंय. आमच्या सर्व मुलं बघा बघायला आलेत, रेनकोट वगैरे घालून आलेत. आमच्या वाडीतली सर्व ही मंडळी आहेत.
इकडे बघताय सुपारीच्या बागांमध्ये पाणी भरलंय बघा. एवढं कधी लेवलने जात नाही पाणी, पण या वर्षी तर खूपच मित्रांनो या 2 दिवसात खूपच जोरदार पाऊस पडलाय. हे बघा मंडळी, पाण्याची पातळी बघा किती वाढली ते. ते खांब पण दिसत नाही पुलावरचे. पुलाच्या वरती 2 फूट जवळजवळ ते खांब आहेत, ते पण आता पाण्यामध्ये बुडले, म्हणजे एवढा फोर्सने पाणी चाललंय. आणि इकडच्या बघा, इकडच्या देखील मित्रांनो पुलावरून पाणी चाललंय. बघा एक पाऱ्यातून पाणी येतंय फुल फोर्सने. हा तिकडे आता एक रिक्षा अडकले, इकडे यायचं आहे. तिकडे काकी आहेत, पण त्यांना तिकडे इकडे यायचं आहे, पण जाऊ शकत नाही मित्रांनो, खूप पाण्याला फोर्स आहे. जवळजवळ ढोपराच्या वरती पाणी जाईल, त्यांना तिकडे रिवर्स जायला लागेल आणि दुसऱ्या मार्गे यायला लागेल. खूपच म्हणजे खूपच. आता तिकडे बघताय तो रोड गेलाय ना, तर आमच्या गावात वणंद गावातील लवरवाडीमध्ये रोड गेलाय. आणि हा इकडे रोड आहे ना, तो आमच्या गावातून दुसऱ्या गावात म्हणजे असुद गावाकडे गेलाय तो रोड. आणि इकडच्या साईडला जो हे आहे ना पर्या, त्याला हिऱ्याचा पर्या बोलतात, त्या देखील पर्याला खूप पाणी आलंय. मागच्या वेळी वर्षी मी गेलो होतो मित्रांनो, व्हिडिओ केले होते, तेव्हा ह्या पुलावरून पाणी जात नव्हतं, ह्या पुलावरून पाणी जात होतं. काय खूप म्हणजे खूप भयंकर परिस्थिती. आणि हे बघा, हे सर्व आमच्या वाडीतील सर्व मंडळी आहे ती. इकडे पनू वगैरे आहेत, रेनकोट घालून आले सर्व, पाणी बघायला आले तर. ते बघा मंडळी, अजून एक बाईक आले, बाईकवाले पण तिथेच थांबले, कारण मित्रांनो बाईक पण येऊ शकत नाही, एवढं फोर्सने पाणी चाललंय. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात. आता मित्रांनो एकदम मित्रांनो फोर्सने पाणी चाललंय, दोन्ही पुलावरून पाणी चाललंय मित्रांनो. पहिल्यांदाच मला वाटतं असं पाणी गेलं असेल, मला तरी असं वाटतंय. चिराग, ह्याच्या आधी पाणी बघितलंस की तू कधी?
नाही रे, पहिल्यांदाच बघतोय.
चिरागने देखील पहिल्यांदाच बघितलंय. खूप मित्रांनो एकदम जोरदार पाऊस पडतोय आणि एकदम एकदम नदी नाले एकदम तुडुंब भरून वाहत आहेत. आणि मित्रांनो आमच्या कसं मित्रांनो डोंगरामध्ये सर्व डोंगरामधून जे परे वगैरे वाहत येतात ना, छोटे छोटे ओढे, त्यांच्यातून देखील मित्रांनो फोर्सने पाणी येतो, खूप फोर्सने पाणी येतो. इथे दाखवायला साठी नाही, एकच होता तिथे ओढा, बघितला, तिथून पण पाणी एकदम फोर्सने येतोय. हे बघा साईडला आता नदी आहे, आम्ही आता रस्त्यावरून चाललोय आणि साईडला नदी आहे बघा, असला फोर्सने पाणी चाललंय.
हे बघा मंडळी, असे जे परे असतात ना छोटे छोटे एवढे, त्यातून देखील फोर्सने पाणी येतो वाहत. हे बघा सर्व वालू बघा किती वाहत आले ती बघा, सगळी गेली वालू वाहत. तुफान पाऊस पडतोय, तुफान. तर मंडळी आता आलोय आमच्या पाणवठ्यावर. इकडे बघतोय पाणीची काय परिस्थिती आहे. पाणी बहुतेक प्यायला नाही बहुतेक मिळणार, शक्यता कमी आहे. हो नाहीच. हे बघा पाणी बघा कुठे आलंय ते. चिराग बघ पाणी कुठे आहे आलाय. मग आता पाणी प्यायचं वांदच होणार आहे. पाणी भरून ठेवलास काय तू? मग आता विहिरीचा पी पाणी.
बाबा आता एक बोलली पाण्यावर पाणी गेलं तर माहित आहे.
काय आता बघा मंडळी कसला बघताय. बघा आमच्या नदीला महापूर आलाय, खतरनाक. पाणी बघा कसला फोर्सनी चाललाय. ए जाऊ नको, ये वर ये. आता जवळजवळ मित्रांनो हे दोन दिवस पाणी असाच राहील. आणि आमच्या वाडीमध्ये जेवढी माणसं आहेत ना ते आता झऱ्याचंच पाणी पितात. हो हा, म्हशी ओरडतायत. तर मंडळी आता आम्ही चाललोय कोंडीवरती चाललोय. तिथे देखील मित्रांनो पुलावरून पाणी जातो. चिराग जात असेल का पाणी?
वाटत तर नाही.
काय वाटत नाही चिराग, पाणी जातो. मगाशी पहिलं बघितलाच नाही, आम्ही गोठणीवरती होतो आणि आता चाललोय कोंडीवरती. कोंडीवरती मित्रांनो जातो पाणी, कारण तिथे पूल आहे ना तो जरा छोटा आहे, ते नाळे जरा छोटे आहेत म्हणजे उंचीला, तिथे पुलावरून पाणी जातोच. आणि मित्रांनो आमच्याकडे म्हणजे प्रत्येक कोकणात ना मित्रांनो प्रत्येक जशी ठिकाणं ठरली असते, जागा असते ना, त्या जागेला काय ना काय ते नाव असतं. तर आता पहिलं गेलं तर गोठण आणि आता हे आहे ते कोंड. तर आता आलं कोंडीवरती. बघ किरा जातोय पाणी, बघ कसला पूल दिसतच नाही कुठं आहे तो. तो रस्त्यावरून पाणी आलं तिकडं. हा म्हणजे तुम्हाला पण दाखवतो आता. हे बघा मंडळी कसला चाललाय बघा फोर्सने पाणी एकदम. पूल कुठे आहे दिसतच नाही, नदीच झाले, पुलाची नदीच झाले. हे चिराग बघ, तो बघा तिकडे नाही, तो पण त्या तिकडच्या पुलावरून जातो पाणी तो बघ. हे बघा मंडळी, त्या देखील तिकडून पुलावरून पाणी चाललंय. इकडे बघा, हे रस्त्यावरती पाणी येतोय, कसला फोर्सने चाललाय बघा पाणी.
काय परिस्थिती आहे बघा मित्रांनो आमच्या कोकणात. रस्ता कुठे आहे दिसतच नाही, इतक्या फोर्सने पाणी चाललंय पुलावरून. आता इथे पूल आहे पण तुम्हाला दिसणारच नाही मित्रांनो, ते खांब पण दिसत नाही, इतक्या फोर्सने पाणी चाललंय बघा. आणि इकडे सुपारीची बाग आहे, सुपारीच्या बागेमध्ये देखील पाणी गेलंय ते बघा. इतका मुसळधार पाऊस पडतोय कोकणात. आता पाणी ओसरेपर्यंत जवळजवळ एक दीड दिवस जाणार नक्कीच. पाणी जर पाऊस कंटिन्यू राहिला ना तर मग काय बघायलाच नको. तर मंडळी आता आलोय आमच्या जागी मित्रांनो, पेटीवरती आलोय. तिकडे आम्ही झाडं लावली होती ना तिकडे आलोय. फणस काजू वगैरे लावले होते, सुपारी वगैरे, तिथे आलोय. तिथली परिस्थिती बघतोय, काय एवढं काय नाही, पाणी ते नाही वरती आलंय. दाखवतो हो तुम्हाला. हे बघा पाणी तर सुसाट वाहतोय. हे बघा, हे फणसाची झाडं आहेत आमची लावलेली, दालचिनी, सुपारी, दालचिनी, नारळ, सुपारी, जाम, सुपारी झाडं लावलेत. तिकडे नाही पाणी वर चढलंय, मला वाटलं चढलं की काय, पण बघायला आलेलो. सुसाट एकदम पाणी आलं सुसाट. मंडळी आता पाण्याला फोर्स आला होता ना, तर म्हटलं चिरागला बोललो जाऊन येऊया आमच्या पेटीवरती. बघितलं झाडं एकदम आहेत व्यवस्थित आहेत. जोरदार पाऊस अजून पडला रात्रभर तर काय सांगू शकत नाही. आणि मित्रांनो एक सांगायचं आहे की जेव्हा मित्रांनो पाऊस नसतो ना, म्हणजे मे महिन्यात सीझन असतो ना, तेव्हा मी काही <coughs> व्हिडिओ फोटो काढून ठेवलेत. तेव्हा ते दृश्य बघा तुम्ही, म्हणजे कशा प्रकारे नदी एकदम सुकलेली असते आणि पावसाचं वातावरण बघा. बघितलात अशा प्रकारे मित्रांनो आमच्या कोकणातील सर्व आमच्या गावातील नद्या तुडुंब भरून वाहतात. आता मी चाललोय आमच्या विहिरीकडे बघायला चाललोय. आमची जी आम्ही 5 जणांच्यात विहीर पाडले ना, ते विहिरीकडे बघायला चाललोय काय परिस्थिती आहे ती. कारण ती पण मित्रांनो विहीर आहे ना, ती एकदम नदीच्या साईडलाच आहे, पाणी जाऊ शकतो. नाही गेलंय पाणी, नाही गेलंय पाणी. दाखवतो तुम्हाला तिथे. चिराग बोलला सकाळी की पाणी आलं होतं वरती म्हणून, आता जाऊन बघूया काय परिस्थिती आहे ती. बांध तर वाहून गेलेला असं वाटतोय.
बापरे, हे बघा इकडे विहीर आहे आणि या सर्व मशीनी लावलेल्या आहेत. हे बघा पाणी एकदम जवळ आलंय पाणी. हे बघा तिकडे बांध पण आरलाय, तो पडलाय बांध. तिकडे झाड पण एक पडलाय तो बघा. रात्रभर जर पाऊस पडला तर नक्कीच मित्रांनो पाणी येईल परत विहिरीकडे. तर मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आमच्या गावाकडे मित्रांनो मुसळधार पावसाने हे केलेली पूर परिस्थिती खूप मित्रांनो अगदी बिकट परिस्थिती आहे. तर मित्रांनो शेतीचं देखील नुकसान झालं आहे आणि ह्या पावसामुळे ना अगदी नदी नाले इथे तुडुंब भरून वाहतात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला. आणि एका गावाकडून दुसऱ्या गावाकडे जाणारा जो मार्ग असतो ना, म्हणजे रस्ता, पूल, त्या पुलावरून देखील पाणी जात आहे. आणि ह्या मित्रांनो अगदी रायगड आणि रत्नागिरी ह्या जिल्ह्यांना ना मित्रांनो रेड अलर्ट आहे, कारण अजून मित्रांनो अजून 2 दिवस पाऊस पडणार आहे, तर बघायलाच नको. आणि शाळेच्या मुलांना देखील सुट्टी आहे. तर मित्रांनो आमच्या गावाकडे मित्रांनो जी परिस्थिती होती ना पूर परिस्थिती, ती थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओमध्ये ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया, आणि व्हिडिओ आवडली नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नसेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.